नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. बामखेडा येथे बिबट्या दिसल्यामुळे शेतकरी हैराण परेशान. सविस्तर बातमी अशी, बामखेडा परिसरात बिबट्या दिसल्यामुळे या ठिकाणी शेतातील कामा करण्यासाठी मजूर जात नसल्यामुळे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाल्याचे दिसून येत आहेत. तर प्रत्यक्षरित्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण बघूया.
मी अर्जुन जाधव चौधरी, बामखेडा. अ, माझ्या शेताकडे आणि वडाळी परिसर, खैरवा, फेस या भागामध्ये बिबट्याचा प्रसार झालेला आहे. तो वेळानुवेळी भर दिवसासुद्धा आढळतो आहे. परवा आपल्या मनोज बापू यांच्या शेताजवळ जुने गाव ते नवागाव रोड रोडवर अ, एक अ, गाब झालेली शेळी उ दिवसा उचलून गेला तो ब- साधारणतः बारा एकच्या सुमारास. त्यामुळे मजूर वर्ग आणि इतर शेतकरी वगैरे तर धाकामध्ये आहेत. अ, सर्व धाकीचे वातावरण तयार झालेलं आहे. शेतकरी मजूर येत नाही, ते धासलेले आहेत. त्याच्यामुळे वनविभागाने कमीत कमी लक्ष द्यावं. लक्ष देण्यापेक्षा त्या बंदोबस्त लवकर करण्यात यावा, कारण शेतकऱ्यांना फार पायबंद झालेला आहे. मजूर वर्ग येत नाही, शेतीचे कामं सर्व खोळंबलेली आहेत.
हॅलो, मी नरोत्तम शंकर चौधरी, शेतकरी, बामखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शेतामधून बोलतो की मी शेतामध्ये दोन चार वेळा बिबट्या आमच्या शेताजवळ आढळलं. त्याच्यामुळे शेतकरी साठी मजूर वर्ग कोणी यायला कामावर तयार होत नाही. तरी या बिबट्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त व्हावा ही नम्र विनंती. बस.
रमाकांत मगन चौधरी, जय किसान सोसायटीचे संचालक, बामखेडा. या बिबट्याच्या जास्त प्रादुर्भाव होऊन राहिला आमच्या शेतामध्ये इकडं बामखेडा शिवारामध्ये, तरी त्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करावा एवढी विनंती आहे आमची.